उठला मराठी देश, उठला मराठी देश, आला मैदानी त्वेष, वैर करण्या नामशेष. गोळी डमडमची छातीवर सायली, माझ्या जीवाची होती कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती कायली.
याची मैना गावाकडे राहिली,
याच्या जीवाची होती काहिली.
याची मैना गावाकडे राहिली,
याच्या जीवाची होती काहिली.
म्हणे अण्णा भाऊ साठे, खरं बुडाली गर्वांची, मी तूपणाची, जुलमीची, जबरीची, तस्काराची. निकुंभळीला कत्तल झाली इंद्रजिताची. 14 चौकडाचं राज्य रावणाचं लंकात जळाली त्याची. आणि तीच गत झाली कलयुगामध्ये मोरारजी देसायाची न सखा पाटलाची. अखेर झाली ही मुंबई महाराष्ट्राची. परळच्या प्रलयाची, लालबागच्या लढाईची, फाउंटनच्या चढाईची. झालं फाउंटनला जंग, झालं फाउंटनला जंग, तिथं बांधून चंग आला मैदानी रंग. धार रक्ताची मर्दानी वाहिली, माझ्या जीवाची होती कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती कायली.
याची मैना गावाकडे राहिली,
याच्या जीवाची होती काहिली.
याची मैना गावाकडे राहिली,
याच्या जीवाची होती काहिली.
महाराष्ट्रानं गुढी उभारली विजयाची, महाराष्ट्रानं गुढी उभारली विजयाची, दाखवली रीत पाठ भिंतीला लावून लढायची. परी तगमग थांबली नाही माझी अंतरीची, गावाकडं मैना माझी भेट नाही तिची. तीच गत झाली.